नमस्कार फ्रेंड्स, महाशिवरात्री हा भारतातील सर्वात महत्त्वाच्या सणांपैकी एक आहे. भगवान शिवाला समर्पित हा दिवस आहे. या दिवसाबद्दलच्या अनेक आख्यायिका आहेत, पण प्रामुख्याने काही विशेष गोष्टी प्रचलित आहेत. पहिली म्हणजे समुद्रमंथनाच्या वेळी समुद्रातून जे हलाहल विष बाहेर पडले ते महादेवांनी प्राशन केले आणि या सृष्टीचे रक्षण केले. तर दुसऱ्या आख्यायिकेनुसार या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीचा विवाह झाला आहे असे मानले जाते. या दिवशी महादेवाने जे रूप घेतले होते त्याला चंद्रशेखर असे म्हणतात. माघ कृष्ण चतुर्दशीला महाशिवरात्री साजरी केली जाते. या दिवशी भक्तजन मोठ्या संख्येने भगवान शंकराच्या मंदिरात दर्शनासाठी जातात, त्यांची आराधना करतात, भक्तिभावाने त्यांची सेवा करतात. अशी मान्यता आहे की या दिवशी महादेव आपल्या अधिक जवळ असतात. या दिवशी केलेली सेवा थेट महादेवांपर्यंत पोहोचते. जो कोणी मनोभावे त्यांची पूजा करतो त्यांना महादेवाचा विशेष आशीर्वाद मिळतो, पुण्य लाभते, भक्त पापमुक्त होतो आणि त्यांचे कल्याण होते. ज्या कुणाला मंदिरात जाणे शक्य होत नसेल तर त्यांनी घरीच महादेवाची पूजा करावी. सकाळी लवकर उठून स्नान करावे, पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे, महादेवांची पूजा करावी. या दिवशी पूर्ण दिवस उपवास करावा, शक्यतो फलाहार घ्यावा, दूध घ्यावे. या दिवशी महादेवाची पूजा करण्यासाठी सर्वप्रथम ती जागा स्वच्छ करून चौरंग ठेवून त्यावर पांढरे वस्त्र टाकून घ्यावे. विद्येची देवता प्रथम पूजनीय देवता म्हणून गणपती बाप्पांचा अभिषेक करून त्यांची स्थापना करावी. त्यानंतर शिवलिंगाला पाण्याचा, दुधाचा अभिषेक करून घ्यावा. नंतर त्यांना भस्म चंदन लावून घ्यावे. महादेवाला प्रिय असणारे बेलपत्र, धोत्र्याचे फूल व पांढरी पिवळी फुले वाहून घ्यावीत. सोबतच माता पार्वतीचीही पूजा करावी. त्यासाठी शिवपार्वतीचा एखादा फोटो असावा. धूप दीप लावावे, तुपाचा दिवा लावावा, नैवेद्य दाखवावा, शिवलीलामृत, शिवस्तुती तसेच शिवपुराणाचे पठण करावे. भगवान शिवांच्या विविध नामांचा जप करावा. यामुळे महादेवांची विशेष कृपा होते अशी हिंदू धर्मामध्ये मान्यता आहे. या दिवशी महादेव मंदिरात भजन कीर्तन केले जाते. महादेवाच्या कथा चिंतन करून रात्रभर जागरणसुद्धा केले जाते, ध्यान केले जाते. या दिवशी ध्यान केल्याने आध्यात्मिक साधनेत विशेष प्रगती होते. महाशिवरात्री हा दिवस सर्वार्थाने अत्यंत प्रिय आणि मंगलमय दिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवशी केलेले कोणतेही धार्मिक कार्य तसेच मनोभावे केलेली महादेवाची सेवा अत्यंत पुण्य आणि शुभ फल देते. ओम नमः शिवाय. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.